नमस्कार, आज आपण श्रवण करणार आहोत ब्रह्मवैवर्त पुराणातील इंदिरा नावाच्या एकादशीचे महात्म्य. युधिष्ठिराने विचारले, हे मधुसूदना, भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील एकादशीचे नाव काय व तिचे महात्म्य काय ते मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराजा, या एकादशीचे नाव इंदिरा आहे. या एकादशीच्या व्रतप्रभावाने महापातकांचा नाश होतो. या एकादशीच्या पुण्यामुळे अधोगतीस गेलेल्या पितरांनाही मुक्ती मिळते. या एकादशीचे पाप नष्ट करणारी कथा मी तुला सांगतो, ती लक्ष देऊन ऐक. ही कथा ऐकल्याने सुद्धा वाजपेयी यज्ञाचे फळ मिळते. पूर्वी कृतयुगातील महिष्मती नगरीत शत्रूंचा नाश करणारा इंद्रसेन नावाचा प्रसिद्ध राजा होता. तो राजा राज्याचे प्रतिपालन धर्माने व यशस्वीपणे करत होता. तो धनधान्याने समृद्ध असून त्याच्या परिवार मुला नातवांनी भरलेला होता. महिष्मतीचा तो राजा विष्णुभक्तीत तत्पर होता. तो मुक्ती देणारी गोविंदाची नामावळी नित्य जपत असे आणि अध्यात्म चिंतनामध्ये आपला काळ घालवत असे. तो राजा एकदा आपल्या राजसभेत सुखाने बसला होता. त्यावेळी नारद ऋषी आकाशातून उतरले व राजसभेत आले. ऋषींना पाहताच इंद्रसेन राजा हात जोडून उभा राहिला. त्याने नारदांना चांगल्या आसनावर बसविले आणि अर्घ्य देऊन त्यांची विधिपूर्वक पूजा केली. नारद मुनी आसनावर सुखाने बसल्यानंतर राजाला विचारू लागले, राजा, तुझ्या राज्याची स्वामी, अमात्य, मित्र, भांडार, देश, किल्ले आणि सैन्य ही सात अंगे खुशाल आहेत ना? तुझी बुद्धी धर्मा स्थिर आहे ना? तुला विष्णू भक्तीचे प्रेम वाटते ना? इंद्रसेन राजा त्यांना म्हणाला, मुनिश्रेष्ठ नारदा, तुमच्या कृपाप्रसादाने माझ्या राज्यात सर्वत्र कुशल आहे. आज आपल्या दर्शनाने माझे सर्व यज्ञ सफल झाले आहेत. हे ऋषीश्रेष्ठ, माझ्यावर कृपा करून आपल्या आगमनाचे कारण सांगा. राजाचे हे बोलणे ऐकून नारद म्हणाले, हे राजश्रेष्ठा, माझे बोलणे ऐकून तुला फार आश्चर्य वाटेल. नुकताच मी ब्रह्मलोकातून निघालो आणि सहजच यमलोकात गेलो होतो. तेथे यमाने माझी पूजा केल्यावर मी उत्तम आसनावर बसलो होतो. तेथे तुझा धर्मपरायण असलेला सत्यवान नावाचा पिता यमाची सेवा करताना दिसला. पुष्कळ पुण्य करणारा तुझा पिता एका व्रताच्या वैगुण्यामुळेच यमराजाच्या सभेत राहत आहे. राजा, त्याने तुला निरोप सांगितला आहे. तो सत्यवान राजा मला म्हणाला, नारद मुनी, महिष्मती नगरात इंद्रसेन नावाचा राजा प्रसिद्ध आहे. तुम्ही त्याला जाऊन सांगा की पूर्वजन्मी घडलेल्या काही व्रतवैकल्यामुळे मी यमलोकात राहिलो आहे. म्हणून बाळा, तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताचे पुण्य मला दे आणि त्याद्वारे मला स्वर्गलोकाला पाठव.
राजा, तुझ्या पित्याचा असा निरोप घेऊन मी तुझ्याकडे आलो आहे. तुझ्या पित्याला स्वर्गलोक मिळावा म्हणून तू इंदिरा एकादशीचे व्रत कर. त्या व्रताच्या प्रभावाने तुझा पिता स्वर्गलोकाला जाईल. राजाने विचारले, नारद मुनी, इंदिरा एकादशीचे व्रत मला सांगा. हे व्रत कोणत्या महिन्यात, कोणत्या पक्षात, कोणत्या विधीने करावे ते सविस्तर सांगा. नारद मुनी म्हणाले, राजा, इंदिरा एकादशीच्या व्रतविधी मी सांगतो, तो ऐक. भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील दशमीच्या दिवशी सकाळी श्रद्धायुक्त अंतःकरणाने स्नान करावे. संध्या वगैरे नित्य कर्मे आटोपल्यावर दुपारच्या वेळी नदी, तलाव, विहिरी वगैरे बाहेरच्या जलात स्नान करावे. नंतर श्रद्धायुक्त अंतःकरणाने पितरांच्या प्रीती करता स्नान करावे आणि रात्री भूमीवर झोपावे. दुसऱ्या दिवशी एकादशी प्रभातकाळ झाल्यावर दंतधावन व मुख प्रक्षालन करावे. नंतर भक्तिभावाने उपवासाचा संकल्प करावा. तो असा, हे पुंडरीकाक्षा, मी आज सर्व भोगापासून अलिप्त राहीन व आहार घेणार नाही. उद्या मी व्रताची पारणा करीन. हे अच्युता, तुम्ही माझे रक्षण करते व्हा. असा संकल्प करून मध्यान्हीला शालिग्रामाच्या शिळेपुढे यथाविधी श्राद्ध करावे. नंतर दक्षिणा वगैरे देऊन ब्राह्मणांची पूजा करावी व त्यांना भोजन द्यावे. नंतर व्रत करणाऱ्याने विष्णूंची गंध, फुले, धूप, दीप वगैरेंनी पूजा करावी. रात्री देवाजवळ जागरण करावे. सकाळ झाल्यावर द्वादशीच्या दिवशी विष्णूंची भक्तिभावाने पूजा करून ब्राह्मणांना भोजन घालावे. नंतर आपली मुले बाळे, बंधुवर्ग, इतर नातेवाईक यांच्यासह भोजन करावे. भोजन करताना स्वतः मौन पाळावे. राजा, तू या विधीप्रमाणे आळस न करता इंदिरा एकादशीचे व्रत कर, म्हणजे तुझे पितर यमलोकातून स्वर्गलोकात जातील. नारद ऋषींनी इंद्रसेन राजाला हे व्रत सांगितले आणि नारद मुनी तेथेच अंतर्धान पावले. नारदांनी सांगितलेल्या विधीप्रमाणे इंद्रसेन राजाने इंदिरा एकादशीचे हे व्रत आपल्या बायका, पुत्र, सेवक यांच्यासह केले. धर्मराजा, त्या राजाने हे व्रत करताच स्वर्गातून पुष्पवृष्टी झाली. त्याचा पिता गरुडावर बसून वैकुंठ लोकाला गेला. तो राजश्री इंद्रसेनही निष्कंटक राज्याचा उपभोग घेऊन व आपल्या पुत्राला राज्यावर बसवून स्वतः स्वर्गाला गेला. धर्मराजा, इंदिरा एकादशीचे महात्म्य मी तुला सांगितले आहे. जो मनुष्य हे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो त्याची सर्व पापातून मुक्तता होते. तो या भूलोकावर सर्व प्रकारचे भोग भोगतो व नंतर विष्णुलोकात चिरकाल राहतो. याप्रमाणे ब्रह्मवैवर्त पुराणातील इंदिरा नावाच्या एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. श्रीकृष्णार्पणमस्तू.